असं बघावं तेव्हा असं बाजूवाले नुसतं भांडत असतात, हे केलं ते केलं, त्यात आम्ही काय करणार? इथं माझ्या शेताची कामं मला पडलेत आणि ते म्हणतात दुसऱ्याच्या शेतामध्ये येऊन हे करायचं. आता काय बोलायचं तर पण समजत नाही. आता विळी पण कुठे गायब झाली बघ, इथंच तर होती, ठेवली होती. शाळेत त्यांचं भांडणं सुरू आहे.
ए मोना, ए मोना, ए बहिरी बिरी झालीस का काय? अगं तुझ्या नवऱ्यानं कधीच पैसे घेतलेले आहेत, अजून दिलेले नाही त्यानं उसने घेतलेले पैसे.
मला काय सांगताय मग?
मला काय सांगताय म्हणजे तुझा नवरा नाही तो?
हा माझा नवरा आहे, पण नवऱ्याने मला असं सांगितलं ना की त्याने पैसे घेतले म्हणून.
मग अगं फोन उचलत नाही, काय उचलत नाही, त्याचं काय चाललंय? माझा नवरा रात्रीचा पण बाहेरून बसलेला असतो, तर रात्रीचा पण घरात त्या टायमाला येत नाही.
हा हा,
असतो कुठं त्यो?
असतो कुठे असेल तो, इथं कुठेतरी पडला असेल.
पडला असेल म्हणजे?
हा, पण तुम्ही माझ्याशी का बोलताय?
अगं पैसे घेतलेले आहेत त्यानं, आणि कमी नाही रक्कम आहे का?
हम्म.
15-20 हजार रुपये रक्कम घेतली त्याने.
तुम्ही मला विचारून दिलात का?
अगं पण तुझाच नवरा आहे ना तो.
माझा नवरा आहे पण मला दिलं का त्याने पैसे? तुम्ही माझ्याकडनं घेतायत ते.
तू घरी येतो का? कधी येतो सांग तेवढा टाइम.
तो घरी येतो पण त्याने माझे सांगितलं नाही की बाबा मी पैसे घेतले म्हणून.
नाही सांगितलं, पण आता मला टाइम दे. तो किती वाजता येतो रात्रीचा?
पैसे कोणी घेतले?
तुझ्याच नवऱ्याने घेतले.
हा, मग तुम्ही त्याच्याकडनं घ्या, मला कशाला त्याच्यामध्ये मध्ये घेताय? मी माझं शेताचं काम करून करू की त्या नवऱ्याच्या पाठी लागू ते?
अगं तुझं शेत जळून पडू दे, आमचं 15-20 हजार रुपये घेतले त्याने बियासाठी ह्याच शेताला.
हा, मला विचारून घेतले का?
पण त्याला विचार तो किती वाजता घरी येतो ते मला सांग, मी येऊन त्याला पैसे घेते त्याच्याकडनं.
हा बरं ठीक आहे. जसं काय मला विचारून पैसे दिलेत का त्याला?
अगं भिकारे, तुझा नवरा आला होता माझ्या दारात पैसे मागायला.
मी भिकारी?
तू भिकारी, तुझा नवरा भिकारी.
तू भिकारी. आता सध्या तू माझ्या दारात आलीस भीक मागायला.
अगं भीक मागायला नाही, हक्काचे पैसे मागायला आली मी इथं.
हक्काचे पैसे कोणाला विचारून दिले?
हा, तुझ्या नवऱ्याला दिलेली, तुझ्या नवऱ्याला.
माझ्या नवऱ्याला विचारून दिले.
कुठे लपवून ठेवलायस तू? कुठे लपवून ठेवलायस?
माझा नवरा पदरात आहे बघ.
कुठे लपवून ठेवलायस? हे कितीच आहे ग? हे गळ्यातलं कितीच आहे तुझं?
कितीचा काय असू दे, तुला काय करायचंय?
ते दे, भिकारी आहेस ना, ते दे पहिले, चल.
भिकारी तू आहे, तू मागतेस, माझ्या दागिन्याला नजर लावतेस.
हा ते दे. त्यानं 15-20 हजार दिलं ना, मग ते घेऊन जा. मग
नवऱ्याकडनं घेतलेस ना, नवऱ्याने मागितलंय ना, मग
तो कुठल्या टायमाला येतो ते सांग मला, त्या टायमाला मी येते, त्याला पालता घालते, त्याच्याकडनं पैसे वसूल करते आणि मग जाते.
हा रात्रीचे 1 वाजता ये जा.
रात्रीचे 1 वाजता म्हणजे हे चोरीचेच धंदे झाले की रात्रीचे 1 वाजता येतो म्हणजे काय?
हा, मग तो रात्रीचे 1च वाजता आहे ना, तर तुला 1च वाजता सांगणार ना ग बाई, म्हणून म्हणते जा 1 वाजता ये, मला माझं काम करू दे.
मग तू लपून बसतोय हे सिद्ध होतंय ना, पैसे घेतले आमचे लपून बसतोय.
लपून बसतो की काय करतो ते मला माहित नाही पण.
तू विचार त्याला, शिस्तीत आल्यावर विचार, बाबा शेत पेरायला पेरणीसाठी बी आणायला पैसे कुठून मिळाले तुला?
हम्म हम्म
मग तो काय बोलतोय ते विचार त्याला, मग मी सांगते.
हम्म बरं बरं.
मी 1 वाजता येईल, त्याच्या आधी तू त्याला सविस्तर विचारून घे.
अजून काय?
अजून काय म्हणजे पैसे द्यायला लाव.
मला विचारून दिलात?
तू कुठे गेलेलीस भवानी?
मला विचारून दिलात का?
तू कुठे गेलेलीस भवानी?
मग मी कुठे, मी घरीच असते.
हा, तू काय झोपा काढती काय?
आणि त्या हा मी झोपा करते, झोपा करते.
हा, मग त्यांना चोरून पैसे आणून दिले का बाबा?
आणि माझ्या शेतात
कुठून आणून दिले? तुझ्याकडे आले कुठनं पैसे हे नाही विचारता आलं तुला?
माझा नवरा कंपनीत चांगला कामाला आहे, त्याला चांगलं 20-25 हजार रुपये पगार आहे.
हा, कशाच्या कंपनीत कामाला आहे?
हा
कुठल्या कंपनीत? चल मला दाखव.
ते कशाला तुला दाखवू मी?
का माझे पैसे घेतलेस ग माझे?
तुझे पैसे घेतले पण मला विचारून घेतले का? मला विचारून दिलत का तुम्ही?
तू विचारलेस का बाबा तुझा पगार येतो किती, तू देतोयस किती, हे शेत पेरणीला पैसे लावलेस किती?
मग हा माझा नवरा, हा माझा नवरा बोलला की मी चांगला कामाला आहे, शेटने मला बोनस दिलाय म्हणून त्याने आलं.
बोनस त्याच्या बापानं मध्येच बोनस देतात का?
हा मग काय, त्याचं बापाचं बिपाचं माहित नाही, त्याचा शेट मालक लय चांगलं आहे म्हणावं, त्याने पैसे दिलेत त्याला.
त्याला सांगते आता जरा येऊ दे, संध्याकाळी 1 वाजता येतो का रात्री?
हा जा. हा 1 वाजता या तुम्ही, 1 वाजता या.
हा.
जा आता निघा.
ए निघ, कुणाला म्हणते?
तुला म्हणताय का?
हा
आणि असं अंगाला हात नको लावत जावा, नाहीतर
का पैसे मोजताना हाताने मोजले, कशाने मोजलेस?
हे टाळे पण, हे पण वाजत नाही, पण माझी सटकली ना तर तुझी माझ्या शेतात उभी आहेस ना, तुला कुठे नेऊन ठेवेन माहितीये का तुला?
काय करशील?
काय करशील?
काय करशील?
काय करेन? काय करेन?
माझे पैसे मला वसूल करायला येतात.
मला विचारून दिलंस का?
काय पैसे तुझ्या नवऱ्याकडूनच घेईन आणि ते 1 वाजताच. तू असशील का घरात का जाशील पळून?
मग नाही, मी पण घरात असणार आहे.
हा, त्याच्यासारखी लपून बसतीस का?
मी 2 वाजेपर्यंत घरात असते. मी 2 वाजेपर्यंत घरात असणार आहे.
बघते मी आता काय करते ते.
पैसे देताना मला विचारलेलं का?
अगं ये भवाने, पैसा कसा काढायचा ना ह्या सोनालीला माहितीये.
जा
आता बघच त्याची वाट कशी लावते.
जा जा. हे सोनालीला म्हणते मी मोना आहे ते तिला अजून माहित नाहीये. पैसे काय एक दमडी तुला देणार नाही मी. जा काय करतेस ती. चल मोना कामाला लाग.
वाघीण गेली का प्राजू काय यायना काय?
अहो गेली होती मी त्या मोनाकडं, त्या समाच्या बायकोकडं.
काय रे मग? मग काय म्हणली?
हा, अहो कुत्री किती बडबडते ती, पैसे आपलेच घेतले आणि आपल्याला दमात काढते.
काय म्हणली? माझी
म्हणजे काय, ती म्हणते जा देत नाही, काय करायचं ते कर्जाल.
अशी बोलली डायरेक्ट.
हो, आणि तो चोरून लपून छपून रात्री 1 वाजता येतो. आता 1 वाजता जाऊन बसायचं त्याच्या तिथं गल्लीत.
मग चांगली तर तिची झडती यायची ना, गळ्याला हात लावायचं घ्यायचं तोडून ताडून सगळं.
का पैसे देताना ती होती का? तसं कसं मारू शकते मी तिला?
नाही पैसे द्या तर नव्हते, पण मग ही तिचीच बायको आहे ना, मग पैसे काय येणं खाले का दोघांनी खाले ना?
मग बायको असली तरी अहो कायद्यानं तसं ना आपण बोलू शकत. ती पैसे घेताना ती नव्हती, मग तिला कसं आपण बोलणार? तरी मी दमदाटी देऊन आली तिला.
त्या समयाला का बाबा ते पैसे घेते माहिती का?
कशाला?
तिच्या बहिणीचं कोणतं तरी लग्न होतं, त्या लग्नाला यांना काहीतरी न्यायचं होतं,
मग
तेव्हा त्यांना मागून पैसे गेले, मग तिनं पैसे घेतलेच ना.
मग ती तुम्ही बोला, मला माहितीये का तुम्ही लग्नाला दिले का शेत पेरणीसाठी दिलेत ते?
तू विचार नाही का तो किती वाजता तो साम्या
ती बोलते माझा नवरा कंपनीत कामाला आहे, पगार आणतो, पैसे आणतो, त्यातले पैसे आम्ही घेतलेत, मला काय माहिती म्हणते ती.
बोंगळा करू करू आणि म्हणा बोंगळा करू करू.
ते बोलायचं ना 1 वाजता जायचं त्याच्या तिथं चांगला जोडायचं त्याला.
हा
आता विषय संपला.
बरं बघू चल संध्याकाळी ना.
बघू काय, अहो 15-20 हजार रुपये दिलेत त्याला. हा, व्याजासहित घ्यायचे वसूल करून व्याजासहित.
मी काय होतो, ज्याला द्यायची अकल राहते ना त्याला घ्यायची सुद्धा अकल असते.
मग
हा, मी कोणी कोण पैसे वसूल करीन ना, ते शिरपतरावाचा नाद करणं म्हणजे एवढं सोपं नाही. मी सगळं सगळं गाव येडत काढले गाव, तर ती हा समय कुठून आला किसली घाल मला.
काय करणार आता?
मी मरेल माणसे पैसे सोडेल नाही, मरेल माणसं.
अहो पण त्याची दाराच्या पुढे गाडी पण नाही, काय नाही. 15-20 हजार रुपये रक्कम आहे, कमी आहे का रक्कम?
अरे त्या बाबूरावनं मागून पैसे,
तिला म्हणलं मी गळ्यातलं ते काढून तोपर्यंत.
ते बाबूरावनं मागून पैसे नेले होते. बाबूराव वारला तरी त्याला मौत उचलून दिली नव्हती, पहिले पैसेच काढले मौत होतो, मी मग जाळा पाठवून दिला तो.
काय तरी वनवा उगीच, कशाला पैसे द्यायचे एवढं?
अरे हे धंदा आहे आपलं व्याजाचा म्हणा, आपल्या रुपयाला रुपया जोडावा लागतो, रुपयाला रुपया जोडावा लागतो.
आता बघा कसं काढून घ्यायचं त्याच्याकडनं ते.
बरं बरं बघतो मी, तू नको लोड घेऊ आता. पैसे काढे फक्त तू वागेल म्हणून बघा, मा माग राज आहे पैसे वसुलीला.
अहो वाघीण काय तिला पालती घालून चोपली असती, पण पैसे घेताना ती नव्हती ना, तिच्या नवऱ्यानं पैसे घेतलेत, बरोबर आहे ना?
काय नाही कर,
पैसे घेताना जर ती असती ना, तिला तुडवून मारली असती तिथं आता.
ठकी अशी नाही का नाच तू ठकी बी, ठकीची मग कोणी कोण पैसे वसूल केले तुला माहिती आहे ना?
नाही तिची मला ऐकायला लावायचं नसलं काय पण. काय वाघीण आहे ना, वाघीणच राहू देत, असं झुकायला लावायचं नाही कुणा पुढं.
बरं तर जाऊन चाल, घे गो भरून चाल,
गहू भरून घे चल.
तिथं राखण बसवले मला.
हा मग,
एवढे आले बाई याजाची ती लोकांनी आणून वाटल्या गोण्या.
हा मग त्याचं धान्य सगळं पाक घरातलं आणा, पैसे बिसे त्याच्या जाऊन.
मी वाडीने देतो ना, दोन पायल्या जर दिल्या का मी चार पायले घेत असतो वाडीना. आपला कायदाच तसं आहे, कोणाला लागले तर याच्यातून दे, दोन पायले दिले का चार पायले घ्यायचे.
काय फुकट देणार का लोकांना काय पण?
चला ती चहा ठेवचा.
आणि ह्यातलं हे काढलं का? काय बोलायचं,
अरे काढे रे, चुकून आपल्याला खायची, आपण असे गाव खातो का?
सावकार माणूस ना, पैसे वाटत बसला असा,
याजाचे आले, याजाचे वाडीचे दोन पायले चार पायले, एक गुणला दोन गोण्या, एक क्विंटलला 2 क्विंटल हा बिझनेस आहे आपला.
म्हणून असल्या भिकाऱ्यांना पैसे नाही देत बसायचं.
हे भिकारी नाही माता येत,
मग काय म्हणायचं?
हा नाही आला तो नाही आला, पापी याचा धंदा चालेल का?
अहो पण 15-20 हजार रक्कम काही कमी झाली का?
हा
हा 15-20 हजार रक्कम मला नाही विचारता दिली, त्याच्या बायकोला पण माहित नाही.
अगं तो ऑटोमॅट पैसे घरी घेऊन येईन. चल चल
एक वाजता त्याच्या घरी जायचं, चांगला त्याला चोपायचा आणि पैसे घ्यायचं.
थांब, मी त्याला मी फोन करतो एक, त्याला फोन करतो मी आता. सावकाराचं डोकं त्याला काय माहिती सामाला. हॅलो, हो कुठे सामा शेठ? हो लय माया पता केली बघा तुम्ही. ऐका ना, मी काय म्हणतो, आज आहे ना सभागती आहे ना, पाहुणे येणार होते माझ्या घरी. मी आणलं 2.5 किलो मटण खायला एकठाच आहे. अरे मित्र आहे तू शेवट जीवाचा, असं नाही. अरे ते पैसे सोड, माझ्या ध्यानात नाही तर.
पैसे भेटणारच आहे, पैसे कुठे जाणार आहे? हा ये, काय आणू का खांबा बिंबा एखादा? अरे मटण खायचं नाही. अरे राजा असं नाही ना, प्यावा लागेल तुला. घरी कशाला जातो तसं इकडे डायरेक्ट. बरं बरं बरं, ये लवकर ये. अरे स्वयंपाक रेडी, जेवायचं 2-3 घासून जायचं ना. ते मटण कोण खाणार एवढं 2.5 किलो मटण? पाहुणे होते ते गेले निघून. हा तुला माहिती आहे ना, तुझी भाऊजे खात नाही मटण. बरं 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 ठीक आहे, ये ये. चाल ठेव.
मित्रांनो लय आज प्रेमानं बोलवलं, म्हणतो पैसे आहे तर पैसे नको देऊ पण मटण खाऊन जा. आज आहे ना मटण खाऊनच जातो, पोटभर खाऊन जातो. 2.5 किलो मटण म्हणजे काही चेष्टा आहे का? तसं ते लय कंजूस आहे. माझं वाटतं पाहुण्यासाठी आणले, ते पाहुणे काय आले नाही. जा दे, आपल्याला काय करायचं, आपलं खायशी मतलब आहे.
मी काय म्हणतो, सावकाराचं डोकं माहिती ना कसं पैसे काढायचे आकडे, त्याला शिरपतराव माहिती आहे. आता पळत येईन पाय, पळते होती एकदम.
कसा काय?
तुला काय करायचं, मंत्र आहे तसे आपल्याकडं.
हा,
ज्याला द्यायची अक्कल त्याला घ्यायची अक्कल म्हणतो ना. तू फक्त मजा पाय, तुझ्या नवऱ्याचं डोकं कसं आहे,
काय करणार आता त्याला?
तू फक्त शांत बसून माझा पाय.
आलं वहिनी ते वाटच पाहू राहिली इकडे.
ते बघ समाळा भाऊजी आलं.
अरे का
नमस्ते वहिनी, नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
नमस्ते.
शिरपतराव वास भारी हो राहिलो का?
मग मटण तसं बोकड आहे, बोकड प्युअर.
मग माझ्या हातानं बनवलंय,
हा ना, बरं का शिरपतराव, नेमकं मी आज दुपारी जेवेल नाही.
हा खा नाही, आता पोटभर जेवायचं.
हा हा ना.
मी काय म्हणतो, चालेल ना मध्ये मज बाय.
लय लय भारी बनवलंय. काय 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 सुक बिक. हा
आयला, शेवटी वहिनी बरं का, मित्र तर मित्रच राहतो.
मी काय म्हणतो, पाहुण्याला खांड खांड वाढायचं,
हा
हा,
हा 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 नुसते खांडे
खांड खांड हो खांड खांड.
बसा बसा.
खांडे जर म्हणलं ना वहिनी.
हो हो, इथं हा बसा.
अल्ला
हात धुवून का धुवून आले हात?
मागून धुवून येतो ना मी, माग मोरीत जातो, धुवून येतो मागून.
हा ये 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 दोन दोन या पटकन.
हा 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 हात पाय धुवून घेतो चांगलं मस्त पैकी.
दावा बिवा ना त्याची तगडी बगडी बांधायला.
हळू बोल.
आपल्याला हात पाय पुसून घेतो आता.
हात पाय धुतले.
हा मस्त असं फ्रेश झालं मस्त पैकी.
चांगलं पोट मोकळं करून घेतलं ना, पोट मोकळं करून घेतलं.
हा अरे पोट म्हणजे हा दुपारा बी जेवण नव्हतं करेल आणि येता येत आहे ना जाऊन आलो, म्हणजे असं जागा भेटली पाहिजे त्याच्यामध्ये.
हा हा बरं बरं बरं. हा हा नाही नाही चांगलं चांगलं.
हा हा
काय म्हणते बायका पोरं चांगली आहेत का?
हा हा बायका बायक एकच आहे ना, मस्त बाय.
हा जाऊ दे, पण तुझ्या बायको लय माणूस बोलून चालून.
अरे लय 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 माणूस की. हा माणूस जर कोणी घरी आलं ना अशी जाऊ देत नाही बाई.
हा हा हिला ते आपलं थोडं किरकोळ गेलं नव्हतं का,
हा म्हणजे हा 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 हा, तू माग बोलला होता. हा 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 हा, हे चहा पाणी लय गेला असेल वहिनी ना?
त्याच्याकरता हे गेली ते.
नाही, मी शेतात भेटली होती.
हा? हा, शेतात कुठे चहा पाणी राहतो, पण लय लय पाय लय भारी बोलली असेल.
बरं मी काय तुझे घर लावून घे ना, कुतडीला येते वास वास.
हा हा, लावून घ्या लावून घ्या, कुतडे लय टोकला त्या.
ठीक आहे.
शिरपतराव मग काही टाका ना बसायला.
हा नाही, टाकून टाकून तुम्हाला चांगला बस टाकतो.
हा हा का? आयला आता लय लय भूक
लॉक केलं ना, कडी लावून चांगलं.
हा लावली.
लागली शिरपतराव.
नाही नाही, मी काय म्हणतो, तू आज आळी पिळी बघ, आळी पिळी
हा हा हा, अशा आळी मस्त राजासारखा. हा, असं असं मस्त.
यास यास माग आहे ना, माग यास.
हा असं.
नाही, थांबा थांबा ना, यास येणार लय भारी होती जेवण.
हा काय शिरपतराव? हा हा, ते बरोबर. हा अय, अरे अय, काय करू राहिला? हा मटण कसं काय? अच्छा तू खाऊ घालशील का?
मटन आहे ना, मटन मटन खाऊ खाली बस, खाली बस, खाली
हा वहिनी, हा
बस खाली.
काय आता खाली कसं काय बसू बा?
बस, खाली बस खाली.
मला हात टाकल्याशिवाय बसता नाही येत ना.
हा खाली टेकवलं ना या बाई, याच्या ज्या काही लावणार करीन स्थितीत.
हा
खाली बस, बस खाली,
पॅन्ट पॅन्ट फाटल शिरपतराव.
खाली बस.
यायला आता काय करावं बा? I I I.
असं थांब थांब,
अय, अरे ते ए जोडीदार आहे ना तू, आज काय करू राहिला?
सत्कार करतो ना.
हा काय झालं वहिनी?
काय बोलत होती तुझी बायको?
का हो?
पैशाची काय सोय लावली?
हा
पैशाची सोय तुला पैसे दिले म्हणजे तुझी बायको का मा बायको संग भांडायला लावली होती का? ती म्हणते माझा संबंध नाही पैशाचा, हे नाही ते नाही.
डायरेक्ट भांडली वहिनी?
मग आ शेतात रानात गेल्या मलाच भिकारी म्हणते, म्हणते देत नाही पैसे, जा काय करायचंय ती कर्जात.
च्या मा खायला तिचे, तिला तर दाखील ना मी आता घरी गेलो. असं बोलली?
मला विचारून दिलं का म्हणते पैसे.
थांबा, तिला तर मी दाखवतो आता घरी गेल्यावरती. असं बोलली का ती?
तुला आम्ही घरी जाऊन देणारच नाही.
का बरं का बरं?
जाऊ नाही ना पैसे, जाऊ इथे येतील तेव्हा तुला सुट्टी,
हा
तिला म्हणलं
त्यापर्यंत आहे ना बघा,
हा
गळ्यातलं दे,
त्यापर्यंत 10-10 मिनिटाला एक एक रट्टा आपला.
नको ना बाबा, नको ना, एक तर बुक लागेल.
हा
फोन करायचा.
एक काम कर, एक काम कर, सांग तुझ्या बायकोचा नंबर सांग.
हा नंबर वहिनी का असेल ना?
नाही नाही, तू सांग, तू तू
तू सांग.
हा का?
बोलणार आहे फोनवरून.
बरं.
शिस्तीत बोलायचं.
हा 81 92 34 16 50.
81 92 34 16 50. हा
तिला शिस्तीत बोलायचं.
हां हां
कुठं पैसे ठेवले ते सांगा तिला, आणि इथं घेऊन ये म्हणून सांग बाहेर.
जर बोल, फोन लावला, बोल.
तिला सांगायचं नाही बांधून ठेवले म्हणून.
हॅलो. हा मोना, हा एक काम कर ना, हा, हे शिरपतरावच्या घरी या ना थोडीशी. हा हा हा, नाही नाही सर सर ते नाही, आपल्या पार्टी ठेवले. हा तुला मटण आवडतं ना? <laughs> ये ये, दोघं मिळून खा मस्तपैकी. हा ये.
पैशाचं काय केलं?
पैसे तर बोल. पैसे
पैसे आहे ना फोन पे मध्ये देतात बरोबर.
बरं ठीक आहे,
नक्की का?
तिच्या फोन पे मध्ये राहते.
ठीक आहे ठीक आहे,
कॅश नाही ना आमच्या घरामध्ये.
चला.
काय ते कॅश म्हणले ना पोरं सोरं लई त्रास देत्या.
नाही ठीक आहे ठीक आहे.
शिरपतराव आपण दान अहो ये बाबा डायरेक्ट कुऱ्हाड. हा डायरेक्ट कुऱ्हाड कशाला?
तुझी बायको लय तनतन होत होती, तिला दाखवते ना पैसे नाही दिल्यावर काय असतं ते.
तिच्या तो डोक्यात टाकणार आता
अरे पण मी तुला, तू मला म्हणलं असतं तर मी तुला पैसे द्यायलाच होतो. आता आता माझा पगार होणार आहे 5 तारखेला ना.
कधी लपून बसतो पैसे करता नाही का?
हा
पैसे करता लपून बसतो.
नाही नाही लपलो नाही ना मी, लपत नाही कधी.
मग काय 1 वाजता मग ते घरी येते, 1 वाजता.
हा हा नाही 1 वाजता माझी शिफ्ट 1 वाजता संपती ना ड्युटीची.
कसली बोलवली?
अरे ती आली वाटतं बाय घर बाजू राहिली. दारू उघड.
आणि ते तोंड बंद करा, तोंडाला हात लावून.
नका ना बाबा, मी गप राहतो.
थांब थांब
गप राहतो ना मी, तोंडात बोळा नाही घालू ना, मी गप राहतो बरोबर.
थांब थांब थांब, त्याचं तोंड बांधून टाका लागेल ना.
अच्छा वहिनी सांगा ना.
तू
शिरपतराव.
नाही नाही, ती मस्ती लय आली ना तिला, घमंड आला तिला.
आले आरडावाडा चाललाय ना.
हम्म हम्म
तिला दाखवते आता घमंड कसा असतो ते.
शिरपतरावचा खचखच माहिती नाही तिला अजून.
उघडू का हो?
उघड
आलीस? ये ये ये, तुझीच वाट बघत होतो. अगं किती वेळ झाला जेवणाला, उशीर झाला. मग
गेला.
हम्म हम्म सोड सोड ना.
काय काय
सोडायचं नाही,
हा
काय ग, काय बोलत होतीस मला? हम्म, पैसे देत नाही म्हणतेस?
मग सोड ने.
सोडायचं नाही. पहिले पैसे कॅश, हात लावू नको.
हात लावू नकोस,
तोंड तर उघडू दे जरा.
अय आण दाव हिरा सुद्धा बांध.
हात लावू नको.
अहो शिरपतराव दम कोंडला होता ना, दम कोंडला होता ना.
काय काय चाललंय हे?
हा अगं ते नाही का आपण तुझ्या बहिणीच्या लग्नाला, पोरीच्या लग्नाला पैसे दिले होते कपाटाला, मग ते यांच्याकडूनच घेतले होते ना मी.
काय सगळं? हां हां,
तुला नाही सांगितलं, तुला नाही की बोललो म्हणलं मला बोनस भेटला म्हणलं.
खोटं बोलत होती का मी?
नाही नाही तिला सांगितलं मी बोनस भेटला म्हणलं, तिला नाही सांगितलं ना, तिला माहित नव्हतं ना.
सांगितलं होतं ना तुला.
हो मला खरंच माहिती नव्हतं, सॉरी, माझं चुकलं.
पैसे दे.
मी करते तुमचं.
त्यांना सोडायला लावून पहिले सोडायला लावून.
नाही नाही, आधी तुला काही इथं बांधून नाही ठेवणार, पैसे मिळाले की तुला
आधी पैसे टाका, पैसे टाका आधी.
मी असं बी त्यांचं ना या महिन्यात माझं एक्स्ट्रा पेमेंट होणार होतं ना ओव्हर टाईमचं, मी त्यांचे पैसे देणारच होतो.
सोडणार.
हां,
मी काय एवढा हां
तरी मी ना म्हणजे पुढची शिक्षा बंद केली.
काय
मी मिरच्याचं ती देतो दुरी,
नाही ना,
लवंगी मिरची जर दुरी दिली ना तर तुझं लाल होऊन जाशील, लाल मिरची वाली.
अरे नका ना बाबा, पैसे देतो ना मी.
पैसे टाका
हा
अहो देते मी पैसे तुमचे, पहिला ह्यांना सोडा.
सोडणार, पैसे दे आधी, आधी पैसे.
पैसे आधी.
तू एक काम कर, मी तुला त्या दिवशी फोन पे टाकेल ना मग 25,000 रुपये त्याच्यातून टाक.
हां,
किती झाले ते? 15,000 गेले होते ना,
हां 20 झाली पण.
20 20 व्याजाचं कोण बाप द्यायचा व्याज?
20 झाले का?
20 झाले.
बरं दे 20 दे. 15 व्याज, 5,000 व्याज झालं का?
हो 5 हजार.
मग
बरं ठीक आहे, 20,000 टाकून दे.
तो तुम्ही डोकून पाहिलं नाही परत ना, तुम्ही पाहिलं नाही फिरून ना खर्च किती व्याज किती झालं.
हां पण शिरपतराव दोस्तीत घात केला का तू माझा?
हा हा
शांत बसतो का? पैसे का काय इकडे झाडे आलं काय
झाडाला लागली.
नाही पण देणार तर होतं ना मी, इमानदारी
कधी?
हो
देणार होतो ना.
कधी कधी?
थांबा मी टाकते. ताई थांबा मी टाकते तुमचे पैसे, तुम्ही त्यांना सोडा, त्यांना काय करू नका.
नाही नाही पैसे आले सोनी.
हो हो देते देते. हे बघ झालं.
हां आले आले.
आता इथून पुढे ना कधीच पैसे घेत नाही सावकारकडून, जोडीदार असला तरी घेणार नाही मी.
आता नाही घेणार ना? ठीक आहे, आता सोडा यांना.
आणि उपकाराची भाषा जरा चांगलं बोलायला शिकव बायकोला.
उठ
तिथे खोलतच आहे.
आता आहे ना
का हो, कसं बांधून ठेवलंय? जनावर आहे का माझा नवरा? कसं पण बांधून ठेवलंय.
हा अजून आवाज करून बोलते.
मग असं बांधायचं असतं का हो?
हो वहिनी आता पैसे दिले ना, आता झालं ना, आता काय करते, आता झाले तुमचे पैसे
हा
पण मग ह्यो विषय इथंच संपवायचा, बाहेर
दिले, सगळं झालं, आवाज काय? हा
मग असं बांधून ठेवतात का हो?
सांगायचं नाही कुणाला काय,
बघा मी
माझा नवरा एकुलता एक आहे.
बाहेर कुणाला काय
काय म्हणतो,
हा
सांगायचं नाही.
या कानाच्या त्या कानाला बाहेर माहिती होता कामाने
नाही सांगणार.
उलटा म्हणा सावकारीचे मटण खायला गेलतो. हे काम करा, याच्या 50 रुपये सुट्टी देऊन टाक.
मटण मटण लय भारी पडेल
जाता जाता आहे ना
हा
तुमचं आम्हाला. चला.
कोंबडीचं ढवळ कोंबडीचं मटण घेऊन जा, पावसाळ्यात खा घरी करून.
शी ते कोण खाते, चला भारी पडेल आपल्याला, चला.
नको बाबा तुझं मटण नको. आणि इथून पुढं असं कोणी मटणाच्या लालचीने बोलो बाबा जायचं बी नाही त्याच्याकडे.
हा जायचं नाही,
आता भाऊ एखाद्या पाहुण्याने जरी बोलला ना मटण खायला ये, त्या आयुष्यात मटणही खाणार नाही मी.
आम्ही घरी आणून बनवून खाऊ.
लिगा लिगा लिगा.
हा आपण हा
अबा कुठं गावात जर चर्चा झाली तर घरात येऊन येऊन मारी ना,
मटण आणून ते चालेल मटण.
हा?
घरात घालू घालू मारी मग.
नाही आता नाही, आता सांगायचं नाही कोणाला, कशाला
हा
दिलेलं उपकार लक्षात ठेवायचं असतं आणि
कशाला कोण बेइज्जती करून घेईल.
माणसांच्या बरोबर चांगलं बोलायला शिकायचं असतं.
हा हो ताई,
मोने लय कंबर
हा
शिकू आम्ही,
दुखलं ग.
बघा सावकारकीचा धंदा गावात जर कोणा चर्चा झाली ना तुमचं टांप मी सही करेल नाही त्यांना तो टांप तसा कोरे अजून मी ना अजून तुम्हाला 20,000 काढू शकतो.
येतो आम्ही. ओ सावकार बस करा की आता किती बोलत.
नाही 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 सांगणार कोणाला.
चला हो, चला. ह्यांचं मटण लय भारी पडलेलं आहे, तुम्हाला मटण खायची हौस आली आहे ना, घ्या मटण भारी
आहे चाल गाडी, लय
बडबडू नकोस.
पडलं ना.
कुणाला बडबडते अजून बडबडती का?
लय भूक लागली, लय भूक लागली गाडी आता मोने.
हा चला, मी तुम्हाला मटण घालते खायला.
परत द्यायचं ना असं कुणाला पैसे
तू म्हणणे पैसे लिखणार नाही, ज्याला द्यायची अक्कल त्याला घ्यायची.
काढले पण आता कुणाला नाही सांगितलं पाहिजे तिनं हे जे काय झालं ते.
कोणाला त्या टांपो मी सही नाही केली राजू, तो टांपा तसा सांगितलं ना परत त्यानं मी 20,000 वसूल करू शकतो. मी स्टाम्प करून घेतो असते.
बरं झालं, मिळालं पैसे ना, ते टांप पिंप राहू दे आता.
हा चल.
आता परत दुसऱ्या कुणाला पैसे द्यायचं नाही.
चला आता मस्त भाजी बनव बरं.